शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती आपलं नाव चेंज कसं करायचं तुम्हाला माहीत नाही, हे जे आपण कसं चेंज करायचे या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप जे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे हा व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण महत्त्वपूर्ण वाटला तरच मी या व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्र, आपण जरा न वेळ आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पहिल्यांदा पहिल्यांदा आपण इंस्टाग्राम ॲप जे ओपन करून घ्यायचं. तर मी इंस्टाग्राम ॲप जे इथं मी माझं इंस्टाग्राम ॲप जे इथं ओपन करून घेतो. तर इथं ओपन केल्यानंतर सिम्पली याच्यामध्ये सिम्पली तर माझं अकाउंट जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथून तुमच्या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर इथे माझं प्रोफाईल आहे मित्रांनो, हे माझं प्रोफाईल आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामचं ह्या माझ्या आयडीला फॉलो करा आणि जर तुमची काही शंका वगैरे असेल तर मला तिथे विचारा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला डिटेल म्हणजे तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो, इथून बॅक नंतर वर जे वर वर जे मित्रांनो तुम्हाला तीन प्राईज आहे, इथून पण तुम्ही बदलू शकताय. तर मी तुम्हाला शॉर्टकट म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या खाली तुम्ही बघू शकता एडिट प्रोफाईल म्हणजे मित्रांनो तुम्हाला बघायला मिळत आहे. सिम्पली एडिट प्रोफाईल तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. इथं क्लिक केलं म्हणून इथून इथून बघू शकता नेम म्हणून मित्रांनो इथं आलेला आहे. सिम्पली इथून जे तुम्ही तुम्ही तुमचं जे इथून जे नाव तुम्ही चेंज करू शकता, हे युजर नेम आहे, तुम्ही इथून युजर नेम चेंज करू शकताय. जर तुम्ही जर बायो वगैरे काय लिहिणार असेल तुम्ही इथून जे तुम्ही बायो पण लिहू शकताय. तर मी त्याचे तुम्हाला पहिल्यांदा जे इथे नाव कसं चेंज करायचे तुम्हाला दाखवतो. सिम्पली यावर जे तुम्हाला दाबायचं आहे, तर दाबल्यानंतर सिम्पली जे तुम्हाला इथे तुमचं पूर्णपणे जे ते नाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे जे माझं हे नाव जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथून जे चेंज करायचं म्हणतं तुम्ही सिम्पली याच्यावरती दाबायचं आहे आणि इथून जे तुम्ही ते घालवू शकताय. ते पूर्णपणे तुम्ही क्लिअर पण करू शकता. जे तुमचं जे नाव तुम्ही टाकणार तुम्ही ते इथून जे टाकून घ्यायचं. तर मी ते टाकून घेतो. तर मला काय जे चेंज करायचं तुम्हाला सिम्पली जे तुम्हाला दाखवून घ्यायचं म्हणजे मला अशा प्रकारे घालून जे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथून जे बॅक येतो, बॅक तुमचे तुमचं नाव तुम्ही टाकून झाल्यानंतर इथं तुम्ही नाव टाकला नाही तर नाव टाकून जे इथून जे तुम्हाला ह्या टिकवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं, तुमचं नाव पूर्णपणे सेट होईल. इथून टिक केल्यानंतर सिम्पली इथून जे तुम्हाला ब्लॅक होऊन यायचं आहे. बॅकनंतर सिम्पली इथून जे तुमचं हे नाव इथं येणार चेंज केलेलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे समजेल की आपलं इंस्टाग्रामवरचं नाव कसं चेंज करायचं. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि जाताना या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.